खूप जास्त विचार केला आहे ह्यावरती की मी माझं यूट्यूब चॅनल बंद करायला पाहिजे की चालू ठेवायला पाहिजे. तर बराच विचार केल्यानंतर मला असं वाटलं की आता बस झालं यार यूट्यूब चॅनलचं, खूप नखरे झाले याचे, ना कुठला आपला कंटेंट viral होतोय ना काहीही होत नाही आणि सपोर्ट पण खूप कमी भेटतो मला यूट्यूब फॅमिलीचा. तर त्यामुळे मी असा विचार करते की आपलं यूट्यूब चॅनल बंद करावं. तर एवढी सगळी मेहनत केली बघा मी, म्हणजे जवळपास मी 1.5-2 वर्ष मी यूट्यूब चॅनलवरती काम केलं. हाय हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, सर्व कसे आहेत? सर्व मजेत असतील अशी अपेक्षा करते आणि आजच्या आपल्या टॉपिकला सुरुवात करते. कारण बऱ्याच दिवस झाले मी कुठेच नाही आहे, म्हणजे ना आपले रेग्युलर ब्लॉग येत आहेत ना कुठल्या टॉपिकवरती आपल्यासोबत चर्चा होतीये, तर मी कुठेच नाही आहे सध्या. म्हणून म्हटलं आज काहीतरी अपडेट देऊया आपल्या यूट्यूब फॅमिलीला, कारण ते भरपूर दिवसांची माझी वाट बघतायत. असं वाटत असेल बऱ्याच जणांना की अरे ही कुठं हरवली, कुठे गेली, हिचे रेग्युलर अपडेट कुठलीच येत नाहीये, डेली व्लॉग येत नाहीयेत किंवा एखाद्या टॉपिकवरती हिच्याशी गप्पासुद्धा मारायला भेटत नाहीये, ही कुठे गेली. मग तेच आज मी आपल्याला आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी कुठे गेले, खरं सांगायचं झालं तर मी कुठेसुद्धा गेलेली नाहीये, मी आहे तिथेच आहे. पण खरं सांगायचं तर माझं कुठल्याच कामामध्ये लक्ष नाहीये, ना घरातलं काम माझं कुठलं वेळेवर होतंय, ना मुलांचं काम कुठलं वेळेवर होतंय, ना स्वतःचं काम माझं कुठलं वेळेवर होतंय. मी अशी काहीशी हरवून गेले, माझ्याकडचं काहीतरी हरवलंय, माझ्या हातातून काहीतरी सुटून गेलंय, निसटून गेलंय, अशी आत्ता माझी भावना आहे. तर खरं सांगायचं झालं तर माझे वडील गेले ह्याचं म्हणजे मी त्या धक्क्यातनं अजून सावरलेलीच नाहीये बऱ्यापैकी सांगायचं झालं तर. कारण जेवणामध्ये लक्ष नाहीये, ना जेवण बनवण्यामध्ये लक्ष आहे, ना माझं जेवण करण्यामध्ये लक्ष आहे. तर मी सध्या कुठेच नाहीये, जगाच्या कुठल्या पाठीवर आहे मला सुद्धा सांगता येत नाहीये माझं काय चाललंय ते. म्हणून म्हटलं बऱ्याच दिवस झालं माझी यूट्यूब फॅमिली माझी वाट बघत असते. बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की अगं तुझे डेली व्लॉग का येत नाहीयेत किंवा तुझ्याशी गप्पा मारायच्या असतात आम्हाला, तर तुझा ते एखादा कंटेंट असतं की तो आम्हाला खूप आवडतो, त्याच्यामध्ये सुद्धा तुझं कुठेच काही नाहीये, तू चर्चाच करत नाहीये कोणाशी, आमच्याशी बोलत नाहीये. तर म्हणून म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला एखादी का होईना अपडेट द्यावी की मी यूट्यूब चॅनल सुरू करणार आहे किंवा सुरू ठेवणार आहे किंवा बंद करणार आहे, या बाबतीतच मी आज तुमच्यासोबत चर्चा करणार आहे. तर मी खूप जास्त विचार केला आहे ह्यावरती की मी माझं यूट्यूब चॅनल बंद करायला पाहिजे की चालू ठेवायला पाहिजे. तर बराच विचार केल्यानंतर मला असं वाटलं की आता बस झालं यार यूट्यूब चॅनलचं, खूप नखरे झाले याचे, ना कुठला आपला कंटेंट viral होतोय ना काहीही होत नाही आणि सपोर्ट पण खूप कमी भेटतो मला यूट्यूब फॅमिलीचा. तर त्यामुळे मी असा विचार करते की आपलं यूट्यूब चॅनल बंद करावं.
तर हां, माझ्या मनामध्ये काहीसा असाच विचार चालू आहे की मी यूट्यूब चॅनल बंद करावा. पण परत असा विचार केला मी की यूट्यूब चॅनल बंद केल्यानंतर मी काय करणार आहे, कारण आत्ता माझ्याकडे काहीही नाही आहे यूट्यूब चॅनल सुरू करण्याशिवाय किंवा चालू ठेवण्याशिवाय मला दुसरं काहीही काम नाही आहे. मग मी यूट्यूब चॅनल बंद केल्यानंतर काय करू? तर असे सगळे प्रश्न माझ्या डोक्यामध्ये चालू होते आणि त्याच्यावरचं मी सोल्युशन म्हणून तुम्हाला आत्ता सांगते, मी तुमच्याशी गप्पा मारणार आहे. तर एवढी सगळी मेहनत केली बघा मी, म्हणजे जवळपास मी 1.5-2 वर्ष मी यूट्यूब चॅनलवरती काम केलं आणि त्याच्यानंतर सक्सेस म्हणून मला माझं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालं आहे. आणि जेव्हापासून माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे तेव्हापासून माझ्या आयुष्यामध्ये एकदम म्हणजे खूप सारी वादळं आलेली आहेत, जी की माझ्या वडिलांचं ते खूप मोठं वादळ आहे आणि कधी न विसरण्यासारखं वादळ आहे आमच्या सगळ्या फॅमिलीला. तर त्यामुळे आपला तेव्हापासून म्हणजे जेव्हापासून आपलं चॅनल मॉनिटाईज झाले तेव्हापासून कुठलंच त्याच्यावरती कंटेंटच नाही आहे. मग चॅनल चालू ठेवून काय उपयोग आहे किंवा काय फायदा आहे माझा, हा सगळा विचार करत होते. आणि एकीकडे असं पण होतं माझं की 2 वर्ष मी मेहनत करते आणि 2 वर्षानंतर मला यूट्यूबचं हे फळ मिळाले, माझं चॅनल मॉनिटाईज झालं आहे आणि मी तो चॅनल आत्ता बंद करायचा म्हटल्यानंतर 2 वर्षाची माझी पूर्ण मेहनत वायाला जाणार आहे. तर मग ह्यावरती असं वाटतंय की आता जे पण काही झालं माझ्या आयुष्यामध्ये, जे पण काही चढ उतार आले, दुःखाचे खूप मोठे मोठे डोंगर कोसळलेत, पण त्यातनं आता कुठेतरी सावरायला पाहिजे किंवा त्यातनं कुठेतरी मार्ग काढायला पाहिजे आणि रेग्युलर कंटेंट तुमच्यासाठी मी घेऊन आली पाहिजे. हा माझा निर्णय आहे की मी रेग्युलर काही ना काही अपडेट तुम्हाला देत राहणार आहे, रेग्युलर कंटेंट तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि आपले जे काही टॉपिक असतात म्हणजे तुम्ही पाहिलेच असतील ते लग्नाविषयीचा वगैरे टॉपिक खूप viral झाला माझा, तसे काहीसे टॉपिक असतील तर ते मी तुमच्यासाठी आठवड्यातनं एकदा किंवा आठवड्यातनं दोनदा ते सुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. म्हणजे माझी 2 वर्षांची मेहनत तर आहेच, पण त्याचबरोबर तुमच्या सपोर्टची गरजसुद्धा मला पडणार आहे. त्यामुळे तुम्ही मला सपोर्ट केला तर मी इथून पुढे आपला चॅनल चालू ठेवणार आहे आणि रेग्युलर कंटेंट त्याच्यावरती अपलोड करणार आहे. तर त्यामुळे तुमचा जर मला सपोर्ट मिळणार असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की सपोर्ट करू आम्ही, किंवा तू तुझे कंटेंट दाखवत जा किंवा रेग्युलर अपडेट देत जा, असे काहीही कमेंट तुम्हाला जशा कराव्या वाटतील तशा कमेंट करा ह्या व्हिडिओ खाली. मग तिथून पुढे मी डिसिजन घेणार आहे की चालू ठेवायचे की नाही ठेवायचे, किंवा आठवड्यातनं एकदाच व्हिडिओ अपलोड करायचा आहे किंवा रेग्युलर दाखवायचा आहे. ह्या सगळ्या काही तुम्हाला जे काही वाटतं म्हणजे मी काय केलं पाहिजे, रेग्युलर अपडेट दिली पाहिजे किंवा आठवड्यातनं एकदाच व्हिडिओ बनवला पाहिजे, असं काय जे काही तुमच्या मनात असेल ते या व्हिडिओच्या खाली मला कमेंट करा आणि तुमच्या कमेंटमुळे मला खूप जास्त हेल्प होणार आहे, मदत होणार आहे तुमच्या ह्या कमेंटची. तर त्यामुळे कमेंट करायला अजिबात विसरू नका. पण मला असं वाटतंय की 2 वर्षांची मेहनत जर मी यूट्यूब चॅनल बंद केलं तर 2 वर्षांची माझी मेहनत वायाला जाणार आहे. आणि 2 वर्ष म्हणजे खूप असतात लाईफमधले. मी 2 वर्ष माझ्या यूट्यूबवरती दिलेले आहेत आणि आत्ता म्हणजे हातातोंडाशी आलेला घास जर मी तो खायचा नाही आहे म्हटल्यानंतर माझ्याकडनं खूप मोठी चूक होईल असं मला वाटतंय. कारण मॉनिटाईज चॅनल, आपला यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात, खूप मेहनत लागते आणि ती सगळी मी केलेली आहे. रात्रंदिवस यूट्यूब चॅनलसाठी मी झटलेली आहे. म्हणजे रात्रंदिवस कसं, दिवसा व्हिडिओ शूट करायचा, रात्री मुलं वगैरे झोपल्यानंतर घरातली सगळी कामं आवरल्यानंतर ते एडिट करत बसायचं. म्हणून रात्र आणि दिवस मी आपल्या यूट्यूब चॅनलसाठी दिलेला आहे. म्हणून मला असं वाटतं की तुमच्या सर्वांची हेल्प मला होईल किंवा तुम्ही सगळे मला सपोर्ट कराल ह्या अपेक्षेने मी यूट्यूबसाठी काम करणं मी चालू ठेवणार आहे. असा हातातोंडाशी आलेला घास मी असा सोडून देऊ शकत नाही किंवा टाकून देऊ शकत नाही. त्याच्यासाठी खूप माझी मेहनत गेलेली आहे आणि त्याचबरोबर बऱ्याच लोकांचे मी टोमणेसुद्धा खाल्लेले आहेत, कशाला करते, लेकरांना बघ. त्याचा एक व्हिडिओ मी इथे वरती कुठेतरी लिंक देईल की मी लोकांची टोमणे काय काय मी खाल्लेले आहेत ते ह्याच्यामध्ये मी या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ मी इथे वरती कुठेतरी देईल, त्याची लिंक तुम्ही नक्की जाऊन बघा हा व्हिडिओ संपल्यानंतर. तर खूप खूप स्ट्रगलमधनं माझा यूट्यूब चॅनलचं काहीतरी सक्सेस मला भेटायला लागलं आहे. त्यामुळे तुमची मदतीची गरज, तुमच्या सपोर्टची गरज मला पडणार आहे. त्यामुळे नक्की मला कमेंट करा आणि हा व्हिडिओ आवडल्यानंतर आपले अगोदरचे व्हिडिओसुद्धा बघा. जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ आवडले तर शेअर करा आपल्या फॅमिली मेंबरमध्ये, लाईक करा, कमेंट करा आणि असाच तुमचा सपोर्ट कायम असू द्या. तर चला एवढं बोलून मी आता थांबते आणि भेटूया ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये काय उत्तर येईल त्यावरती मी नेक्स्ट व्हिडिओ कुठला बनवायचा किंवा काय तुमच्यासमोर कंटेंट आणायचं हे सगळं विचार करूनच करणार आहे मी. त्यामुळे कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला सर्वांनी काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपले व्हिडिओ पाहत राहा. चला bye bye, love you all, bye bye.